माजी आमदार बाळाराम पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. नुकतीच त्यांची पनवेल-उरण महाविकास आघाडीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. साहेब, स्वागत आहे आपल्या Prabhat Parv Newsमध्ये. नुकतीच आपली सर्वानुमते पनवेल-उरण महाविकास आघाडीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर आपण काय भावना व्यक्त कराल?
महाविकास आघाडीच्या अध्यक्षपदाची धुरा माझ्या सहकार्यांनी माझ्या खांद्यावर दिलेली आहे. मी साऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि विधानसभेच्या निवडणुकीतल्या साऱ्या घटनांना तिलांजली देत या ठिकाणी नव्यानं महाविकास आघाडीच्या साऱ्या सहकार्यांना एकत्र करून पुनरुपी एकवार जे प्रयत्न आम्ही मागच्या 5 वर्षामध्ये केलेले होते तशाच पद्धतीचं चांगलं कामकाज या ठिकाणी करण्याचा माझा प्रयत्न राहील. ज्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर निवडणुकांची धुरा असते, नेते मोठे होतात, पक्ष मोठे होतात, त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आता सामोरे आलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, ग्रामपंचायत असेल, ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. विधानसभेच्या निवडणुकीची पडछाया या निवडणुकांवर पडू नये आणि महाविकास आघाडीला या निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळावं असा माझा प्रयत्न राहणार आहे. त्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीचं कवित्व बाजूला सारून नव्यानं साऱ्यांना पुन्हा एकवार कामाला लावून चांगलं वातावरण निर्माण करणं, त्याचसोबत निवडणुका म्हणजेच फक्त सारं काही नाही, तर ह्या तालुक्यावर, जिल्ह्यावर एकंदरच शासनाची वक्रदृष्टी आहे. विविध प्रकल्पांच्या माध्यमातून, विविध महामंडळांच्या माध्यमातून, मग नैना असेल, त्याच्यानंतर MMRDA असेल, तिसरी मुंबई, मुंबई विरार कॉरिडॉर असेल, डेडिकेटेड फ्लाईट कॉरिडॉर असेल, याच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या आमच्या वाडवडिलांनी, आजोबा पंजोबांनी राखलेल्या जमिनी शासन येनकेन प्रकारे शेतकऱ्यांकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्या साऱ्यांपासून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना, प्रकल्पग्रस्तांना सुरक्षितता देणं, त्याचसोबत जे महानगरपालिकेचे रहिवासी आहेत, नाव सोनुबाई हाती कथळाचा वाला अशी त्यांची परिस्थिती आहे. एक प्रॉपर्टी टॅक्सची वाढ सोडता महापालिकेकडून मनाजोगता आपल्याला काहीही मिळालेलं नाहीये.
महापालिका म्हणून गणना आहे, पण पाणी मात्र 3-3 दिवसात, 2-2 दिवसात मिळतंय. प्यायला आणि आंघोळीला पाणी नाही, पण गटरच्या पाण्यापासून सुटका नाही अशी परिस्थिती आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते समजत नाही. धुळीचं आणि प्रदूषणाचं प्रचंड सावट या पनवेल परिसरावर आहे. गार्डन्स नाहीत, ग्राउंड्स नाहीत, तरुणांना नोकऱ्या नाहीत, छोटे मोठे व्यवसाय नाहीत, भगिनींना कोणत्याही व्यावसायिक संधी नाहीत. या साऱ्याला तोंड द्यायचं तर पुन्हा एक वार साऱ्या सहकाऱ्यांची मोठ बांधून भक्कमपणानं या साऱ्या प्रश्नांना भिडायचं आम्हा मंडळींचं, महाविकास आघाडीच्या माझ्या साऱ्या सहकाऱ्यांचा उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीनं मी भविष्यात प्रयत्न करणार आहे आणि माझ्या सहकाऱ्यांनी माझ्यावर सोपवलेली जबाबदारी यशस्वीपणानं पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहे.
पण महाविकास आघाडीचे घटक पक्ष असणारे, मग शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, या सर्व नेत्यांना या बाबतीत आपण कल्पना दिलेली आहे का किंवा तुमच्या सहकाऱ्यांनी कल्पना दिलेली आहे का किंवा त्याविषयी?
निश्चितपणानं आम्ही मंडळींनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करताना तशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त केली होती आणि त्यांचे जिल्हा प्रमुख असतील, जिल्हा संपर्क प्रमुख असतील, यांनी याची कल्पना वरिष्ठांना दिलेली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शेतकरी कामगार पक्ष यांच्या वरिष्ठ नेतृत्वात आणि आमच्यामध्ये कधीच त्या बाबतीत अंतर नव्हतं. पण तरीही मी त्या बैठकीतच सांगितलं की आपण शिवसेनेचे नेते उद्धवजी असतील, पवार साहेब असतील, काँग्रेसचं नेतृत्व असेल, शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत भैया असतील, या साऱ्यांची गाठ घेऊ. काल आमच्या समवेत या ठिकाणी समाजवादी पक्षाचे पदाधिकारी होते, आपचे पदाधिकारी होते. या साऱ्या नेतृत्वाची भेट घेऊन विधानसभेसारखा पुन्हा तिढा निर्माण होऊ नये म्हणून आम्ही सावधगिरी किंवा खबरदारी घेणार आहोत.
साहेब, धन्यवाद.